shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत शहरातील 7 ओपन प्लेसमध्ये उद्यानासाठी नवीन प्रस्ताव तयार करण्यात आला होता. सौर ऊर्जा प्रकल्पासाठी नव्याने प्रस्ताव देण्यात आला होता. पर्यावरण विभागाकडे सतत पाठपुरवठा केल्याने बक्षिसाच्या रकमेतून नव्याने 6 कोटीच्या निधीतून उद्याने व सौर ऊर्जा प्रकल्पास शासनाने मान्यता दिली आहे, अशी माहिती आमदार संग्राम जगताप यांनी दिली आहे. सावेडी, केडगाव, बोल्हेगाव, मुकुंदनगर, सारसनगर, बुरुडगाव रोड आदी भागात महापालिकेच्या ओपन स्पेसवरती नव्याने उद्याने प्रस्तावित केली आहे. त्यासाठी राज्य शासनाच्या पर्यावरण विभागाकडे पाठपुरवठा सुरू होता. राज्य शासनाच्या पर्यावरण विकास विभागाने आदेश काढून नगर शहरातील सुमारे 9 उद्यानासाठी प्रशासकीय मान्यता देत सुमारे 6 कोटीचा निधी मंजूर केला आहे. त्यामुळे नगर शहरातील उद्यानांमुळे शहरातील सौंदर्यात भर पडणार आहे. विधानसभा लढवणे हे कोणत्या लुंग्या सुंग्याचे काम नाही. शहरातील 7 ते 8 भावी आमदार म्हणून मिरवत आहे. त्यांनी आधी आमच्याबरोबर नगरसेवकाची निवडणूक करावी, त्यांचा तिथे आम्ही पराभव करू, कारण त्यांनी समाजासाठी काय केले आहे. मागची 25 वर्ष आणि आत्ताची 10 वर्ष यामध्ये खूप फरक आहे, असे मत माजी सभापती कुमार वाकळे यांनी बोल्हेगाव येथे बोलताना व्यक्त केले. बोल्हेगाव येथे महापालिकेचे माजी सभापती कुमारसिंग वाकळे यांच्या प्रयत्नातून आयुष्यमान आरोग्य मंदिराचे उद्घाटन आमदार जगताप यांच्या हस्ते संपन्न झाले. त्यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. शहरात गेल्या वर्षभरापासून मोकाट श्वान पकडण्याचे काम बंद होते, त्यामुळे शहरात श्वानांची संख्या वाढली, तसेच श्वानांचे नागरिकांवरील हल्ले देखील वाढले आहे. त्यामुळे राजकीय पक्ष आणि विरोधी सामाजिक संघटना आक्रमक झाल्या होत्या. शहरातील मोकाट श्वान पकडून ते महापालिकेच्या आवारात सोडण्याचा इशारा माजी विरोधी पक्षनेते संपत बारसकर, माजी नगरसेवक अविनाश घुले, मनोज कोतकर आदींनी दिली होती. त्याची दखल घेत आयुक्त यशवंत डांगे यांनी मोकाट श्वान पकडण्यासाठी तात्पुरत्या स्वरूपात खासगी ठेकेदार संस्थेची नेमणूक केली आहे. 2 तात्पुरत्या स्वरूपात खासगी ठेकेदार संस्थेची नेमणूक केली आहे. 2 दिवसात 200 श्वान पकडण्यात आले आहे. शाळकरी अल्पवयीन मुलीचे हातपाय बांधून तिचे अपहरण करण्याचा प्रयत्न केल्याचा प्रकार नगर तालुक्यातील पिंपळगाव उज्जैनी येथे घडला. या प्रकरणी MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अपहरणाच्या या प्रकारामुळे पिंपळगाव उज्जैनी व परिसरात खळबळ उडाली आहे. नगर तालुक्यातील पिंपळगाव उज्जैनी येथे एका महाविद्यालयातील मुलीचे अपहरण करण्याचा प्रकार घडला. शाळेतील 13 वर्षाच्या मुलीचे शाळेच्या परिसरातूनच अपहरण करण्याचा प्रयत्न करण्यात आला. मुलीचे हातपाय बांधून शाळेच्या छतावर नेण्याचा प्रयत्न आरोपींनी केला.
शहर आणि परिसरात अल्पवयीन मुलीची छेडछाड तसेच अपहरणाचे प्रकार वाढले आहेत. त्यामुळे पालक आणि मुलींमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मुलींना त्रास देणाऱ्या टवाळखोरांचा पोलिसांनी बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिक करत आहे. शहरातील मुकुंदनगर परिसरातील साजीनगर येथे रविवारी रस्त्याच्या कडेला असलेल्या हौद्यात पडून एका 3 वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. दरम्यान घटनेनंतर महापालिकेचे आयुक्त यशवंत डांगे यांनी याबाबत तातडीने माहिती घेतली. सदरचा हौद हा अतिक्रमणात असल्याचे समोर आल्याने आयुक्तांच्या आदेशानुसार मंगळवारी सायंकाळी तो बुजवून टाकण्यात आला. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.